मुलं ऐकत नाहीत ना? हो, आधी हे समजून घ्या की ते सजीव आहेत आणि सजीव आहेत त्यातल्या त्यात ते माणूस आहेत, त्यांना इमोशन्स आहेत आणि इमोशन्स ह्या वयानुसार बदलतात. म्हणून मुलांच्या बाबतीत आधी हे तुमच्या दृष्टीने क्लिअर असलं पाहिजे की माझ्या अपेक्षा आणि माझ्या मुलांचं वय याच्यामध्ये तारतम्य आहे का. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही मुलांच्या वयानुसार अपेक्षा ठेवतात ना, त्यावेळेला ती मुलं सुद्धा तुम्हाला रिस्पॉन्स करतात. वय वर्ष तीन ते दहा हा एक वेगळा गट आहे, इथल्या अपेक्षा वेगळ्या आहेत. वय वर्ष दहा ते तेरा इथल्या अपेक्षा वेगळ्या आहेत. वय वर्ष चौदा ते सोळाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि सोळा ते अठराच्या वेगळ्या आहेत आणि अठरा नंतरचं तर जगच वेगळं आहे. पण आपण काय करतो, त्यांच्या वयाला कधी अझ्युम नाही करत, वय कधी आपण डोक्यात डोक्यात नाही घेत. आपलं फक्त एकच असतं, माझं बाळ आहे आणि माझं ऐकलं पाहिजे, असं नाही होत. लहान मुलांकडून तुम्ही खूप मोठ्या अपेक्षा नाही ठेवू शकत. म्हणजे अं, घरात सगळे लाईट सुरू आहेत आणि ते लहान मुलगा आहे सहा वर्षाचं, तुम्ही बाहेरून आलात आणि तुम्ही त्याच्यावर खेकसलात की तुला कळत नाही का घरामध्ये सगळे लाईट सुरू आहेत, तू ते लाईट बंद करायला हवेत. ते त्याचं कामच नाहीये किंवा त्याची ती जबाबदारी नाहीये, तो अतिशय लहान आहे, त्याच्याकडून ह्या अपेक्षा ठेवणं अत्यंत चुकीचं आहे. म्हणून तुमच्या अपेक्षा आणि मुलांचं वय याच्यामध्ये तारतम्य असलं पाहिजे. लहान मुलांकडून खूप जास्त अपेक्षा ठेवू नका. किंवा एक अतिशय लहान मुलं आहेत, ते काहीतरी सांडणार आहेत, काहीतरी फोडणार आहेत, काहीतरी तुटणार आहे, हे तुम्ही डोक्यात ठेवायलाच पाहिजे. त्यांच्या हाती एखादी वस्तू लागेल किंवा त्यांचा चुकून त्या वस्तूला स्पर्श होईल आणि ती वस्तू फुटेल तर चूक तुमची आहे, त्याच्या रस्त्यामध्ये ती वस्तू येईल अशी तुम्ही का ठेवली, हेच बालमानसशास्त्र सांगतं. ते त्यांचं जग आहे, त्यांचं राज्य आहे, त्यांच्या राज्यात तुम्ही अतिक्रमण नका करू. म्हणून मुलांचं वय आणि मुलांकडून अपेक्षा ह्या व्यवस्थित तारतम्यात असल्या पाहिजेत, हा महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की तुमच्या घरामध्ये घरातले नियम हे स्पष्ट असावेत आणि मुलांकडूनच्या अपेक्षाही स्पष्ट असाव्यात. म्हणजे ज्या वेळेला आपण घरामध्ये एखादा नियम अप्लाय करतो, उदाहरणार्थ की रात्री नऊ वाजता टीव्ही बंदच झाला पाहिजे, हा जर तुमचा नियम असेल तर हा पहिला मुद्दा, हा नियम सगळ्यांनी पाळणं आवश्यक आहे. मम्मी, पप्पा, आजी, आजोबा आणि मुलं या सर्वांनी एकाच वेळेला हा नियम पाळायला हवा. कारण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखादे नियम, नियम ही घराची घटना आहे आणि जेव्हा तुम्ही ती अंमलात आणतात तर ती सर्वांसाठी सारखी असली पाहिजे, आहे की नाही? कायद्यासमोर सर्व सारखे. पण होतं काय की तुम्ही नियम तयार करतात की रात्री नऊला टीव्ही बंद झाला म्हणजे बंद झालाच पाहिजे, अभ्यासाला बसायचं आणि झोपायचं.
हे जेव्हा तुम्ही मुलांना बोलतात, पॅरलली त्याच वेळेला मम्मी सिरियल बघत असते, आजी सिरियल बघत असते किंवा आजोबा बातम्याच बघत असतात, पप्पा मूवीज बघत असतात आणि हे त्या मुलांना स्वतःवर अन्यायकारक वाटतं. म्हणून नियम हे घरामध्ये सगळ्यांसाठी सारखे असले पाहिजेत, तेव्हा त्या नियमाची किंमत सुद्धा त्या मुलांना असते. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की मुलांकडून तुम्हाला ज्या अपेक्षा आहेत त्या मुलांना क्लिअर असल्या पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ छोटी छोटी कामं जी असतात जी मुलांनी घरात केलीच पाहिजेत, ती मुलांना स्पष्ट सांगा ना की जेवायच्या आधी ताट आणायची जबाबदारी तुझी, जेवण झाल्यावर झाडू मारायची जबाबदारी तुझी. ह्या अपेक्षा आहेत ह्या त्याला बसवून, मुलीला बसवून स्पष्ट सांगा की ही तुमची कामं ती करावी लागते. आणि जेव्हा तुम्ही एखादा नियम घरात लावतायत त्या नियमामागचा उद्देशही त्यांना स्पष्ट करा. कारण बऱ्याच वेळेला काय असतं, आपण अझ्युम करतो की यांना कळतं, पण ती लहान आहेत, त्यांना काही गोष्टी नाही कळत. जेव्हा तुम्ही सांगतात की नऊ वाजता टीव्ही बंद झालाच पाहिजे, तर हा त्या मुलांना त्यांच्या अधिकारावर गदा वाटतो. त्यांना हे वाटतं की मम्मी पप्पा आपल्याला खूप त्रास देत आहेत. पण जेव्हा तुम्ही त्यांना हे समजावून सांगतात की बाबा नऊ वाजेनंतर झोपणं गरजेचं आहे, कारण शरीराला टीव्ही पेक्षा झोप जास्त गरजेची आहे, तेव्हा त्या नियमामागची अपेक्षा त्याला कळते आणि तो मुलगा ते नियम फॉलो करायला लागतो. म्हणून नियम आणि अपेक्षा ह्या तुमच्या घरामध्ये क्लिअर असल्या पाहिजेत. त्यासाठी तिसरा महत्वाचा मुद्दा, मुलांना पॉझिटिव्ह बिहेवियरसाठी त्यांना इन्स्पायर करा. सकारात्मक वर्तनासाठी मुलांना प्रोत्साहन देणं हा मुलांनी ऐकण्यासाठीचा खूप महत्वाचा भाग आहे. आपण मुलांना सातत्याने सूचना करत असतो, कारण आपल्याला दोन गोष्टी आपल्या मनामध्ये पक्क्या असतात. हे माझं बाळ आहे, याने माझं ऐकलंच पाहिजे कारण मी याच्या भल्यासाठीच बोलते. मात्र दुसरी गोष्ट आपल्या मनामध्ये हिडनली ती छुपी असते की मी यांच्यासाठी इतकं करतो, इतकं करते आणि यांनी माझं का नाही ऐकावं. या दोन गोष्टींच्या मध्ये मुलांचं डेव्हलपमेंट जी आहे बिहेवियरच्या बाबतीत ती दुर्लक्षित होते. मुलांना सूचना देताना, सांगताना पॉझिटिव्ह जे काही तुमचे अफर्मेशन्स आहेत, ज्या सूचना आहेत तुमच्या, त्या सकारात्मक दिशेने जाणाऱ्या हव्यात. म्हणजे आपण सूचना कशी देतो, तू अभ्यासाला बस आणि तू अभ्यासाला नाही बसला तर बघ आता तुझं काही खरं नाही. ही नकारात्मक सूचना आहे. याचा परिणाम त्यांच्या मनावर खूप वाईट पद्धतीने होतो. तू जर हे नाही केलं तर संध्याकाळी बाबांना येऊ दे, मग बघ तुला कसे लाल करतात. ही जी भाषा आहे ना, ही मुलांसाठी अत्यंत घातक भाषा आहे. या या प्रकारच्या संवादामुळे मुलं हे आईवडिलांपासून मानसिकदृष्ट्या दूर जातात. म्हणून हे समजून घ्या की सूचना देताना त्यात पॉझिटिव्हिटी पाहिजे. आता हीच दोघी वाक्य मी तुम्हाला समजावून सांगतो. अभ्यासाला बस, तुझा अभ्यास झाल्यानंतर आपण खेळायला जाऊया.
किती सोपं आणि सुटसुटीत वाक्य आहे. याच्यात त्याला पॉझिटिव्हिटी मिळते की अरे अभ्यास केला की आपल्याला हे करायला मिळणार. किंवा तुम्ही जर सांगितलं की मी तुला एवढं काम सांगते, एवढं काम कर नक्की, पप्पा संध्याकाळी आल्यानंतर मी संध्याकाळी तुझ्यासाठी आईस्क्रीम आणायला सांगणार. ह्या सकारात्मक दृष्टीने जेव्हा संवाद सुरू होतो तेव्हा मुलंही तुमचं शंभर टक्के ऐकतात. मात्र तुम्ही जेव्हा त्यांना धमकीची भाषा वापरतात तर अर्थात ती तुमचीच मुलं आहेत ना, ती सुद्धा बंड करून उठतात आणि तुमचं अजिबात ऐकत नाही. की मुलांचा दृष्टिकोन आपल्याला समजून घ्यायला आपण कमी पडतो. मुलं एखादी गोष्ट ऐकत नाहीत. बघा, प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळेला जसा तुमचा माझा मूड सारखा नसतो ना, तसा मुलांचाही नसतो. मुलांनाही ते शाळेमध्ये जातात, शाळेतले मुलं, शाळेतल्या मुली यांच्यासोबतचे त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध, कधी कोणाशी शाळेमध्ये वाजलेले काही भांडण झालेलं असतं किंवा टीचरने रागवलेलं असतं. मोस्टली मुलं ही आता स्कूल बसने किंवा स्कूल व्हॅनने प्रवास करतात. तर त्यावेळेला ह्या मुलांना बेसिकली त्या प्रवासामध्ये काही अडचण होत असते. ह्या सगळ्या गोष्टी ह्या मुलांच्या मनात ऑलरेडी त्यांचं एक जग जे आहे विचारांचं ते सुरू असतं ना. त्यात तुमचं म्हणणं असतं की आम्ही म्हणू असंच ह्या मुलांनी वागायला हवं, असं होत नाही. म्हणून मुलांचा त्या दिवशी नेमका कसा दृष्टिकोन आहे हे समजून घेणं हा चौथा मुद्दा आहे. त्यांना विचारा की तुला काही अडचण आहे का, शाळेत व्यवस्थित सुरू आहे ना, तुझे मित्र व्यवस्थित आहेत ना, तुला कोणी त्रास देत आहे का, तुला प्रवासात काही अडचण आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करा. गल्लीत मुलं खेळतात, तुला गल्लीतले कोणी मुलं काही त्रास देत आहेत का, तुला अभ्यासाचं टेन्शन येत आहे का. खूप पालक, खूप मुलं मुलांना ट्युशन्सला पाठवतात. तर शाळा, ट्युशन हा पुन्हा एक प्रेशरचा भाग असतो. याचं तुला काही प्रेशर येतोय का? या सगळ्या चर्चांमधून त्या मुलांशी तुमचा संवाद निर्माण होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, हे विचारल्यानंतर त्या मुलांना आपसूक एक असं वाटतं की आईला माझी किती काळजी आहे, पप्पांना माझी किती काळजी आहे, आणि तुमची आणि त्यांची बॉन्डिंग ही अजून घट्ट व्हायला सुरुवात होते. पाचवा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. हे म्हणजे आधी स्वतःचं वर्तन तपासा. आपण मुलांना सूचना खूप देतो की आपला मुलगा आयडियल बिहेवियर करणारा असला पाहिजे, पण आपण आई म्हणून किंवा बाबा म्हणून आपण तसं वागतो का याचा आधी तुम्ही विचार करा. म्हणजे सोपी गोष्ट आहे, जेव्हा घरामध्ये आपले आई वडील आपल्याला सूचना देत आहेत त्याला आपण कसा रिस्पॉन्स करतो. वडिलांच्या सूचना ज्या आहेत, म्हणजे आपल्या मुलांचे आजी आजोबा जेव्हा घरात सूचना करतात तेव्हा मुलगा म्हणून, सून म्हणून आपला रिस्पॉन्स काय असतो, आपण त्याला प्रतिउत्तर कसं देतो, हे मुलं ऑब्झर्व करतात. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या आई वडिलांना तितका सन्मान, त्यांचा शब्द तुम्ही जमिनीवर पडू देत नाही, असं जेव्हा तुमचं वर्तन असेल ना तेव्हा मुलं शंभर टक्के ऐकतात. मात्र तुम्हीच जर तुमच्या आई वडिलांचं ऐकत नसाल, मात्र तुम्ही अपेक्षा ठेवत असाल की माझ्या मुलांनी ऐकावं, कसं शक्य आहे ना? जे तुमच्याकडे प्रॅक्टिकली रॉंग बिहेव करताना बघतायत आणि तुम्ही त्यांना आयडियालिझमची थेअरी शिकवतायत, हे होऊ शकत नाही. तुम्ही मुलांना सांगतायत की जास्त टीव्ही बघायचा नाही आणि तुम्ही वेब सिरीजवर वेब सिरीज पाहतायत. तुम्ही मुलांना सांगतायत की टीव्ही पाहणं चांगलं नाही आणि आई एक दिवस सिरियल चुकू देत नाहीये. हे अपोजिट बिहेवियर मुलांना खूप कन्फ्यूज करतं आणि ते तुमच्या शब्दाबाहेर जातात. याच्यातला सहावा मुद्दा, तुम्हाला माहिती का मुलं सर्वात जास्त कोणाचं ऐकतात? ते सर्वात जास्त त्यांच्या मित्रांचं आणि मैत्रिणींचं ऐकतात. हो का? याचं कारणही सांगतो. कारण त्यांचे मित्रमैत्रिणी यांचं सुद्धा ऐकतात. आई किंवा वडील म्हणून, आजी आजोबा म्हणून आपण मुलांचं किती ऐकून घेतो, मुळात त्यांना किती वेळ देतो हा खूप महत्वाचा भाग आहे. म्हणून मुलांना वेळ द्या, मुलांना समजून घ्या. तुम्ही मुलांना जितका वेळ द्याल तितके तुमची आणि त्यांची बॉन्डिंग ही घट्ट होईल. तुम्ही ठरवून, म्हणजे ज्याला आपण क्वालिटी टाइम स्पेंड करणं म्हणतो ना मुलांसोबत, तो मुलांसोबतचा क्वालिटी टाइम स्पेंड करा. जेव्हा तुम्ही मुलांना स्वतःहून की चल बाबा आज आपण सोबत खेळूया, मग तुम्ही घरात कॅरम खेळू शकता, चेस खेळू शकतात किंवा ग्राउंडवर जाऊन मुलांसोबत खेळू शकतात. तुम्ही तुमची मुलं जरा मोठी असतील तर तुम्ही सायकलिंगला सोबत जाऊ शकतात की चल आज आपण सोबत सायकल फिरवायला जाऊ, आणि त्यावेळेला त्यांच्याशी गप्पा करा. म्हणजे जेव्हा तुम्ही त्यांना वेळ देतायत तर तेव्हा त्यांना डोस पाजू नका, त्यांना सूचना देऊ नका, त्यांना आयडियालिझमच्या गोष्टी करू नका. त्यांच्याशी त्यांच्या पद्धतीने गप्पा मारा. शाळेतल्या त्यांच्या खोडकरपणाच्या गोष्टी उकरून काढा. तुम्ही कशा खोडी केल्या शाळेमध्ये त्या तुम्ही मुलांना सांगा, तेव्हा ते तुमच्याशी अटॅच होतात. मुलांना पालकांनी वेळ दिला तर त्यांना पालकांबद्दलचं आकर्षण आणि प्रेम वाढतं आणि ते आईवडिलांचं ऐकतात. आणि सर्वात महत्वाचा शेवटचा मुद्दा, मुलांचे खूप वेगवेगळे स्वभाव आहेत. आपण म्हणतो ना व्यक्ती तितक्या वल्ली, जेवढे मुलं आहेत तेवढे स्वभाव आहेत. प्रत्येक मुलाचं विश्व वेगळं आहे, प्रत्येक मुलाची विचार करण्याची प्रक्रिया वेगळी आहे. ज्या वेळेला तुमची मुलं तुमचं अजिबातच ऐकत नाहीयेत, आपण सोप्या भाषेत हाताबाहेर गेलेला आहे, तर हाताबाहेर गेलेल्या ज्या केसेस आहेत यांच्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
बालमानसशास्त्र जे आहे त्यानुसार जे मानसोपचार तज्ज्ञ आहेत, म्हणजे जे मुलांचे काउन्सिलिंग करतात, ह्या व्यक्तींकडे मुलांना गप्पा मारायला घेऊन जाणं हे आपलं काम आहे. आणि इथेच पालक चूक करतात. आजही आपल्याकडे समज आहे की एकदा तुम्ही काउन्सिलरकडे गेलात म्हणजे ते बाळ वेडं आहे असं आपण समजतो, की त्या मुलाला काहीतरीच प्रॉब्लेम आहे असं तुम्ही समजतात. पण तुम्ही त्या मुलाच्या जीवनातली सर्वात मोठी चूक करतायत, कारण जिथे त्याला सुधारायला चान्स आहे, जिथे तो इम्प्रूव्ह होऊ शकतो, तिथेच तुम्ही त्याला इम्प्रुव्हमेंटला चान्स देत नाहीये. तुम्ही भगवान भरोसे सोडतात की नाही नाही शहाणं होईल, पुढे सुधरून जाईल, पुढे त्याला कळायला लागून जाईल, पुढे तिला समजायला लागून जाईल, आणि तुम्ही त्याला काउन्सिलरकडे नेत नाही. तर अवश्य हा आठवा मुद्दा आहे की मुलांना काउन्सिलरच्या सल्ल्याने त्यांची समुपदेशन करून त्यांच्या प्रगतीसाठी त्यांचे दरवाजे खुले करा. तज्ज्ञांकडे नेण्यामध्ये कुठलाही अपमान नाही. उलट तुम्ही तुमच्या मुलांसाठी सर्वोत्तम पाऊल उचललेलं आहे असा त्याचा अर्थ होतो आणि तुम्ही बेस्ट मम्मी पप्पा आहेत असा सुद्धा अर्थ होतो. आणि सरते शेवटी शेवटी मुलं ही मुलं असतात, मुलं ही देवाघरची फुलं. या फुलांना कसं सांभाळायचं हे माळ्याचं काम आहे. बगीचा तुमचा आहे, तुमच्या बगीच्यातली फुलं तुम्ही पद्धतशीरपणे सांभाळा, मग बघा तुमचा बाग किती सुंदर फुलतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या बेस्ट मम्मी पप्पांना पाठवा. धन्यवाद.